भारत आणि न्यूझीलंड या क्रिकेटमधल्या तोडीस तोड टीम. चॅम्पियन ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेची फायनल या दोन तुल्यबळ संघामध्येच होते. रोहित शर्मा, विराट कोहली, शुभमन गिल, श्रेयस अय्यर, axarpatel, Hardik Pandya आणि शमीसह संपूर्ण भारतीय टीम सध्या भन्नाट फॉर्मात आहे. तर न्यूझीलंडचा संघही जबरदस्त लयीत दिसतोय. हे पाहता अंतिम सामना अटीतटीचा होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच दुबईतलं वातावरण हे तिथल्या खेळपट्ट्या भारताकरता अधिक अनुकूल मानल्या जातात. परंतु भारतीय संघापुढं तीन स्पीड ब्रेकरचं मुख्य आव्हान दिसतं. चॅम्पियन्स बनण्याच्या प्रवासातील हे तीन अडथळे कोणते आहेत हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अमोल फडतरे Bol Bindasच्या आजच्या भागात आपलं मनापासून स्वागत करतो. टीम इंडिया इतकाच न्यूझीलंडचा संघही परिपूर्ण मानला जातो. फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण या तिन्ही पातळ्यावर हा संघ सरस दिसतो. केन विल्यमसन ही तर न्यूझीलंडची अभेद्य भिंतच. जगातल्या टॉप फलंदाजापैकी एक म्हणून विल्यमसन मानला जातो. शैलीदार फलंदाजीसाठी ओळखल्या जाणाऱ्या विल्यमसनने कसोटी, वन डे, T20 अशा सगळ्याच फॉर्मॅटमध्ये आपला ठसा उमटवला आहे. या स्पर्धेतही तो चांगल्या लयीत दिसतोय. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध विल्यमसनने तडाखेबंद शतक झळकवलंय, तर साखळी सामन्यात भारताविरुद्ध अर्धशतकी खेळी करत फॉर्मात असल्याचं त्यानं दाखवून दिले. धावफलक हलता ठेवणं, प्रसंगी आक्रमक पवित्रा घेणं यात तो बाप माणूस आहे. तो टिकला तर भारताची डोकेदुखी वाढू शकते. हे पाहता अंतिम सामन्यात विल्यमसन हा भारतापुढचा मुख्य अडथळा ठरू शकतो. आत्तापर्यंत अनेकदा या गुणी फलंदाजानं भारताला त्रास दिलाय. ऐन उन्हाळ्यात तो आपला तापदायकपणा कायम ठेवणार का हे फायनललाच कळेल. परंतु त्याला रोखण्यासाठी भारतीय गोलंदाजांना नवी रणनीती आखावी लागणार एवढं नक्की. मूळचा भारतीय असलेला रचिन रवींद्र हा त्याच्या दणकेबाज फलंदाजीनं क्रिकेट विश्वात गाजतोय. 2023चा वर्ल्ड कप ही या पठ्ठ्याने गाजवला होता. चॅम्पियन्स ट्रॉफीतही त्यानं दोन जबरदस्त शतकं झळकावलीत. एकदा सूर सापडला की रचिनला रोखणं कठीण असतं. म्हणूनच सुरुवातीच्या षटकातच हे वादळ कसं शमवता येईल हे रोहित व शमीला पाहावं लागेल. तिसरा अडथळा म्हणजे कर्णधार सँटनर. फलंदाजी, गोलंदाजीशिवाय कुशल कर्णधार म्हणूनही तो ओळखला जातो. संपूर्ण स्पर्धेत आपल्या नेतृत्वाचं कौशल्य त्यानं दाखवून दिलंय. परिस्थितीनुसार फलंदाजीच्या क्रमवारीत बदल करणं, गोलंदाजाचा प्रसंगानुरूप उपयोग करणं, त्याचबरोबर क्षेत्ररक्षणाचा खतरनाक चक्रव्यूह लावणं यात सँटनरने वेळोवेळी चतुराई दाखवली. हे पाहता सँटनरची रणनीती समजून भारतीय कर्णधार रोहित शर्माला पुढची पावलं टाकावी लागतील. या प्रमुख तीन स्पीड ब्रेकरशिवाय कोणत्याही क्षणी मॅच फिरवण्याची क्षमता असलेले न्यूझीलंडकडे अनेक खेळाडू आहेत. सध्या सलामीवीर will young ही फॉर्मात दिसतोय. त्याने पाकिस्तान विरुद्ध ठोकलेले शतक बघता त्याला हलक्यात घेऊन चालणार नाही.
यष्टीरक्षक लॅथमही लाजवाब फलंदाजी करतो. या स्पर्धेत त्यानं पाकिस्तान विरुद्ध सेंचुरी केली. त्यामुळे योग्य लेंथ ठेवूनच आपल्या बॉलरला बॉलिंग करावी लागेल, अन्यथा गाठ लॅथमशी आहे हे लक्षात ठेवावंच लागेल. कॉन्वे, मिचेल हे देखील दमदार फलंदाज म्हणून ओळखले जातात. न्यूझीलंड संघाची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचे अष्टपैलू खेळाडू. अगदी तळाच्या गोलंदाजापर्यंत त्यांची बॅटिंग लाईनअप आहे. ग्लेन फिलिप्स, ब्रेसवेल यांच्याशिवाय रचिन रवींद्र, यंग हेही पार्ट टाईम गोलंदाजी करू शकतात. हे अष्टपैलू कधीही बाजार उठवू शकतात. एम हेनरी, ओरुके, जॅमिन्सन हे द्रुतगती गोलंदाजीची कमान सांभाळतात. त्यांच्यापासून सावध राहावंच लागेल. अर्थात भारतीय संघही तोडीस तोड म्हणता येईल. रोहित शर्मा आणि शुभमन गिल ही भारताची सलामीची जोडी सध्या चांगलीच बहरली. विराट कोहली याने एक शतक व एका अर्धशतकाच्या बळावर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आपला जलवा दाखवून दिलाय. याशिवाय श्रेयस अय्यर, KL Rahul हेही उत्तम फॉर्ममध्ये दिसतात. अक्षर पटेल आणि हार्दिक पांड्या यांनीही अष्टपैलू खेळाडू म्हणून आपली जबाबदारी उत्तमरित्या पार पाडली. रवींद्र जडेजा, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती यांच्या फिरकीच्या चक्रव्यूहाने तर कमालच केली. मोहम्मद शमी हा तर आग ओकतोय. असं असलं तरी न्यूझीलंडचे 3 स्पीड ब्रेकर आपल्याला भेदावे लागतील. त्याचबरोबर अन्य खेळाडूंनाही किरकोळीत न काढता नेटाने लढावं लागेल. 25 वर्षापूर्वी म्हणजे 2000 साली या दोन संघामध्येच अंतिम लढत रंगली होती. त्यावेळी न्यूझीलंडने भारताला पराभवाचा धक्का दिला होता. आता इतक्या वर्षानंतर हे संघ पुन्हा आमनेसामने आलेत हे बघता त्या पराभवाचे उट्टे काढण्याची संधी भारतीय संघाकडे चालून आली असं दिसतंय. सगळे स्पीड ब्रेकर ओलांडून भारतीय टीम ही संधी साधणार का आणि चॅम्पियन होणार का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर तो लगेच करा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.